गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळ कोणाचं काय काय चाललंय, चला तुम्हाला दाखवूया. आराम चाललाय. वातावरण झाले सकाळ सकाळ. आमच्या आत्याने सगळं भिजवून काढले होते. आज आमच्या टमाट्याची भाजी आहे.
काहीतरी करायचं आणि खायचं.
डाळ टाकली का त्यात?
हो, मटकीची.
मटकीची डाळ पण टाकतात बरं का टमाट्यात.
डाळ, कांदा. कांदा असलं तर टमाट्याची भाजी.
कांदा नसला टमाटर नाही चांगलं लागत.
हम्म.
लईच केलंय का?
हं?
टमाटर लईच झालं का?
होईल बाय. पोरं घरी आहे काय?
पोरं आहे ती घरी.
हं.
पण वाईट जास्तच झाल्यागत वाटतंय.
हो. टाकून ना, हे व्हायचं ते.
शेंगदाणा नाहीत ना टाकले?
टाकायचे शेंगदाणे शिवाय.
शेंगदाणा बारीक कराय. आणि कांदा का अर्धा ठेवलाय?
अरे देवा, दे इकडे टाकते तसं.
धरा. इसवण राहिलाय पाल्यात.
हा, चालेल.
ती काय होतंय नीट दिसेना. शेंगदाणं पण भाजल्यात. तुम्ही टाकता का टमाट्याच्या भाजीला शेंगदाणं? पण
मला आवाज द्यायचा टाकायचं.
आंबट.
खलबत खलबत्ता घे.
खलबत्त्यात कुटायचंय.
हा.
द्या इकडं, मी देते कुटून. कुत्रे बांधलेलं ते का काय काय नाही, धुतलाय का नाही ध्यानातच नाही. दूध घालाय जायचं या. आज पोरं नाहीत घरी, शनिवार, शाळेत गेले ते.
त्यांना
उठवावं लागन की आता, झोपलेत ते.
झोपल्याच्या आधीच जायला पाहिजे त्यांनी.
धार नव्हती झाली ना.
हम्म.
चला आता ही शेंगदाणा वाईस थोडं कुट्टी. मग लाईट आहे तुम्ही म्हणसान पण असं का?
नाही.
तर लय बारीक केल्यावर टोमॅटोला पाणी असं लय चिकदाळल्यागत होतं, म्हणून हे असं कुटायचं या.
असं लय हलून बी जमत नाही टमाटर.
काय?
लय हलून बी जमत नाही सारखं.
चला झालं मस्तपैकी हो का कुठून. तर मी चालली गुरांना खाया टाकायचंय मला. राहिलं होतं. आज काही चपात्या करायच्या नाही, त्याच्यामुळे टमाटर तर काय होत आले. टाकू का ह्याच्यात का नका?
टाकी.
टोमॅटोची चटणी तयार.
बापूला उठावते आधी आता. जास्त दूध असल्यामुळं खराब व्हायचं भ्या वाटतं. धुणं पण धुया निघून टाकले. तर म्हणलं एकदा खाया टाकावून धुणं धुवा. ही तर गायबच झाला, आंघोळ करायची राहिली. कवर बसतं आंघोळ करीत. बापू रात्री दारा गेलं त्यामुळे झोपले. बापू काय उठाना तर झोपूनच द्यावं थोड्या वेळ त्यांना. जाऊन त्या कपडे निर्म्यात घालतील, गुरांना खाया टाकते. भाजी तर झाली, भाकरी काय आता आत्या करते. ते कपडे आमच्यात रोज लय असतात, सगळं एवढं धुणं धुवायचं. पोरांची ही तीन लय असतं. आज शाळेची कपडे आहेत पोरांची. गुरांना खाया टाकायचे तर ते लागलीच बघायला माझ्याकडं. ह्यांना एकदा खाया टाकते. इकडं खायला आणून ठेवले. आता त्या दिवशी तुम्ही बघितलं ह्यांच्या व्हिडिओमध्ये. ही कातर आहे, कात्रीने कातरून टाकावं लागतं आमच्यात नाही कटर, बारीक तुकडं करून.
कसे?
कसं झाला का मेकअप? झाला?
आता व्हिडिओ काढा म्हणलं.
हो ना.
व्लॉगला चालू करावं. दिवसभर मी काय दिवा लावतोय तुम्हाला दिसतंय.
हां.
कालचा बी व्हिडिओ माझा बी सगळ्यांनी पाहिला. हाय हाय, कसं आहे रेसमाचं बी मी धावतोय नाही असं नाही.
अहो रेसमा उधारताय असं सांगा की.
तिच्या कालच्या व्हिडिओ मध्ये कमी धरले बघा की.
हो का? काय माहिती.
किती तू 2 मिनिटं सुद्धा नाही केली, मध्ये 20 मिनिट.
तुम्ही होता घरी का?
मग कुठं कसं आहे ती आकारती आकारती तू आकारती.
मी काहीच म्हणत नाही, माझ्यावर घसरं जाऊ नका.
गरीबाला कसं झाले माहिती का? गरीबाला गरीबाची पिळवणूक लावली का नाही लावली मित्र मैत्रिणी? गरीबाला लय त्रास देते आता. आणि मी हिडिओ कसा काढतो सुरुवात हो का, मी स्टँड आहे माझ्याकडे हो का हे असं, आणि स्टँडला लावतो आणि असं मस्त मध्ये हाय गुड मॉर्निंग असं करतो, चालू करतो, थोडं थोडं बनवतो, जॉईन करतो, टाकतो. तुम्ही बघताय, सपोर्ट आहे सगळ्यांचा, लाईक बी करताय माझ्या चॅनलला. आणि माझं मित्रमैत्रिणींना आता 1 लाख होत आले इथं, <clears throat> 1 lakh माझ्या चॅनलचं होत आले तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं. झालं आता थोडं कमी येतं, जवळजवळ मला वाटतं 1900 कमी येतं, पण होत्याला 2-4 दिवसात होत्याला वाटतंय. पण काय झालं जरा मूड गेलाय थोडंसं, पण तरी बी त्यातनं चाललंय आता कसं तरी.
होय रेशमा.
मूड आला तर काय कळानच काय होतंय नेमकं.
नाही, तुम्ही बघताय ह्याचा व्हिडिओ तर नाही हाय, जरा विषय आहे थोडा, परत सांगेन मी तुम्हाला. असू दे.
झालं बोलून.
पोरं गेली शाळेत, आज शनिवार.
यायच्यात की पोर.
पोरं येतील.
तुम्ही आम्हाला नेणार आहे का नाही आज मग?
कुठं?
का?
चल म्हणले येत ना.
जाऊ की अहो.
आता गेलं म्हणजे 8 दिवस यायचंच नाही, अशी हिशोबान चल मग.
हो.
कसं होतंय, जायचं आणि लगेच माघारी यायचं, काय चव नाही ना.
नाही. जाऊ, पोरं शाळेत नाही.
कुठं जायचं काय आहे गोजूबाईला? काय नाही, दुसरीकडे जाऊ. इथं जाऊ बनसुडी वस्ती त्यांच्यात मुक्काम आहे. का ते ते नाही, तिकडे जाऊ, भिगवणला जाऊ, तिकडे राजुरीला जाऊ, पारवडीला जाऊ, राशीनला जाऊ का गोजूबाईला? हं? काय झालं म्हणून?
नाही, आता आमचं ठरलंय शाळेत आले पोरांचं.
मग जाऊ मग, तुम्ही ठरलं. टू व्हीलरवर मग दोघांनी जायचं म्हणते का?
मी परत मोठ्या गाडीची चावी घेतली तर कवा द्यायची नाही.
अरे मोठी गाडी तिथं तुझ्या ते गेले तिथे फिरायला.
येतील की.
नाही द्यायची आज, आज तर कार्यक्रम आहे त्यांचा.
काल होता.
अगं आजच आहे, पण ती गेलाय म्हणल्या तिकडे मावशीच्या येतो का आज? रात्री गेलाय म्हणले, कुठलं येतो? आला तुला दिसली गाडी तर मला सांग.
मला माहिती आहे तुम्ही असं छळता मला. हो का, गोड बोललो की हो का असं असतं म्हणून मी.
अच्छा आहे रेशमा म्हणजे. अरे सोमवारी जाऊ ना, नाही तर मंगळवारी निघू इथनं. 8 दिवस जाऊ, सगळी पाहुणे यांच्यात हिंडून येऊ. हम्म? होय का नाही? जाऊ असेल ते जा आता, लय लय बोर करू त्यांना, त्रास देऊ नको. जा म्हणे.
चला ह्यांचं.
आणि जाता जाता ते लाईक करा, जाऊ दे, गरीबाला लाईक करा. गरीब आहे रेशमा, कशी तडा तडा बोलती या गरीब.
मी तर काय बोलली नाही ह्या व्हिडिओमध्ये अजून तर.
बर जा जा आता, ती लाईक करा, जाऊ दे. काय म्हणणे कमेंट टाका त्याला.
हो का असंच करतात तुम्ही, म्हणता ही आणि मी काय म्हणलं जाऊ पोरांना सुट्टी, आता पोरं घरी ठेवून आपण जायचं.
अगे पोरांना सुट्टी काय, मग शाळा बुडवून जाऊ की जायचं तर.
नाही नाही.
आपण दुसरी गेली ती ती त्यांना का त्रास देते तो? इतर वेळेस तुला नाही, आता नेमकं तुला
तर असू द्या, बघू काय व्हायचंय माहीत नाही. गेलो तर येईन व्हिडिओ, नाही गेलो तर राहिला.
काय खरं तर काय म्हणजे बाईला काय आहे असं?
असं जायचं होतं. तर आता एवढाच व्हिडिओ थोडासा बाद झाला. तर जाते कपडे धुवायला, माझं पण मला काम आहे. ओरागते तवर.
लाईट गेली का?
हो, बाय सगळ्यांना.